नमस्कार मित्रांनो, जॉब अलर्ट आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये जी भरती निघाली आहे, क्लार्क पदासाठी जी भरती होणार आहे, त्या पदासाठी अभ्यासक्रम काय असणार आहे, परीक्षेचे स्वरूप कसं असणार आहे, ह्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. तर एकूण 56 जागेसाठी भरती होणार आहे. क्लार्क हे पद आहे. कुठल्याही शाखेचा पदवीधर उमेदवार इथे अप्लाय करू शकतो. तर आपण बघणार आहोत परीक्षेचे स्वरूप कसं असणार आहे, स्कीम ऑफ एक्झामिनेशन्स. तर serial number, scheme of examination and durations. तर रिटन एक्झाम होणार आहे तुमची, objective type multiple choice based question असणार आहे. तर सब्जेक्ट काय असणार आहे? पहिला सब्जेक्ट आहे मराठी आणि सिलेबस असणार आहे Marathi grammar, construction of sentence and use of words, म्हणजे व्याकरण येणार आहे मराठीचं. त्याच्यानंतर शब्दनिर्मिती आणि शब्दाचा वापर, 10 क्वेश्चन असणार आहे आणि एकूण 10 मार्क्स असणार आहे त्यासाठी. त्याच्यानंतर सेकंड जो विषय आहे तो इंग्लिश असणार आहे. याच्यामध्ये spelling, grammar, construction of sentence, uses of words, 20 question असणार आहे आणि 20 मार्क्स असणार आहे त्याच्यासाठी. तिसरा जो सब्जेक्ट असणार आहे जनरल नॉलेज, GK, याच्यावरती करंट अफेअर आहे. त्याच्यानंतर हिस्ट्री अँड जॉग्राफी, स्पेशली महाराष्ट्रा संबंधित प्रश्न विचारले जाऊ शकतात. 10 क्वेश्चन आहे आणि 10 मार्क्स असणार आहे. त्याच्यानंतर जे जनरल इंटेलिजन्स, सामान्य बुद्धिमत्ता, ह्यासाठी 20 क्वेश्चन असणार आहे आणि 20 मार्क असणार आहे. त्याच्यानंतर अरिथमॅटिक म्हणजे मॅथ्स, गणित रिलेटेड क्वेश्चन असणार आहे. यामध्ये ॲडिशन आहे, सबस्ट्रॅक्शन्स आहे, डिव्हिजन, ॲव्हरेज आहे, पर्सेंटेज, डेसिमल फ्रॅक्शन इत्यादीवरती क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. 20 क्वेश्चन येणार आहे 20 मार्क्ससाठी आणि कम्प्युटर नॉलेजवरती विचारले जाणार आहे 10 क्वेश्चन 10 मार्क्ससाठी. अशी 90 मार्काची तुमची एक्झाम होणार आहे. त्यात दिलं, except for the Marathi language related questions, for other questions title screening written test shall be in English. Marathi विषय सोडून बाकीचे सगळे विषयाचे प्रश्न हे इंग्लिशमधूनच असतील. मॅक्झिमम मार्क्स आहे 90 आणि पासिंग मार्क्स आहे 45. कमीत कमी 45 मार्क्स तुम्हाला इथे मिळणं गरजेचं आहे पासिंग होण्यासाठी. त्याच्यानंतर सेकंड जे टेस्ट असणार आहे, typing English speed test on computer, 10 मिनिटाचा कालावधी असणार आहे ह्यासाठी आणि passage containing approximate words 400, म्हणजे 400 शब्दार्थ असणार आहे. त्या पॅसेजमध्ये शब्द असणार आहे. मॅक्झिमम मार्क्स आहे 20 आणि मिनिमम पासिंग मार्क्स आहे 10. कमीत कमी 20पैकी तुम्हाला 10 मार्क्स तरी मिळाले पाहिजे पुढच्या राऊंडला सिलेक्शन होण्यासाठी. आणि थर्ड जो राऊंड आहे तो आहे वायवा व्हॉइस, मॅक्झिमम मार्क्स आहे 40, म्हणजे मौखिक एक्झाम होणार आहे तुमची 40 मार्काची. आपण त्याला इंटरव्ह्यू पण बोलू शकतो. तो 40 मार्काचा असणार आहे. अशा तीन स्टेजमध्ये इथे एक्झाम होणार आहे. डिटेल ॲडव्हर्टायझिंग आणि ॲप्लिकेशनचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तुम्ही अप्लाय करण्याच्या अगोदर डिटेल ॲडव्हर्टायझिंग रीड करून अप्लाय करू शकता.